शेतकरी मित्रांनो नमस्कार. किसान का समाधान या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुधीर कुमार तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आलो आणि या वांग्याची लागवड आपण 22 मे 2024ला केली आणि आज तारीख आहे 24 जून 2024. तर जवळपास आज 32 ते 33 दिवस पूर्ण झाल्यात. तर शेतकरी मित्रांनो, वांग्याला आता कुठे कुठे वांगे लागायला सुरुवात झाली. तर वांग्याचे एवढे झपाट्याने वाढ फुटवा कशामुळे झाला आहे? तर शेतकरी मित्रांनो, वांग्याचे खत व्यवस्थापन हे करणे गरजेचे आहे. आपण मल्चिंग पेपर अंथरण्याच्या अगोदर बेस्ट डोजमध्ये भरपूर खत दिलेला आहे आणि आतासुद्धा ड्रीपनं भरपूर खत चालू आहे. फक्त 1 महिन्यापर्यंत आम्ही वांग्याला 19 19 19 हेच खत दिला, एकरी 4 किलो आणि त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट 2 किलो असं 4-4 दिवसाला चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला फक्त 19 19 द्या, त्याच्यामध्ये मात्र स्फुरद पालाशयामुळे वांग्याची झपाट्याने वाढ होते आणि वांगी पण मोठे होतात. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर 1 महिना झाल्यानंतर आपल्याला खतामध्ये बदल करायचा आहे. पुन्हा 12 61 0 एक वेळेस आणि 13 40 13 एक वेळेस अशा पद्धतीने आलटून पालटून 4-4 दिवसाला द्यायचे. पण वांगी लागवड केल्यानंतर झपाट्याने वाढ फुटवा फुगवण करायचा असेल तर फक्त आणि फक्त 19 19 19 याच्या खतावर तुम्ही जोर द्या. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.